ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. गंगाधर पंत वैद्य महाराजांचे एकनिष्ठ भक्त होते. महाराजांचे त्यांच्यावर खूप प्रेम होते. महाराज त्यांना उपनिषद भाष्य समजावून सांगत. स्वामी महाराजांचं सगळं जीवनच यज्ञवत होतं. धर्माच्या पुनःप्रतिष्ठापनेसाठी जो तत्त्वज्ञानाचा रस महाराजांनी काढला ते सार गंगाधर पंतांना दिलं. पंतांसाठी हे ज्ञान आता तळहातावरच्या रत्नाप्रमाणे सहज सुलभ झाले होते. धार संस्थानच्या भैयाजी नाईकांची पत्नी अनेक वर्षे आजारी होती. अनेक उपाय केले. ते महाराजांकडे आले. काकुळतीने प्रार्थना केली. महाराजांनी तिच्याकडे दयार्द्र दृष्टीने पाहिले. तीन पिशाच्यांनी तिला धरले होते. स्वामी महाराज केवळ कमंडलूतलं जल शिंपडून पिशाच्याला बोलतं करायचे. पहिल्याच्या इच्छेप्रमाणे त्याला मुक्ती दिली. दुसरं म्हणालं, तुमच्या अंगावरचं नर्मदा जल मला द्या. काही दिवस गेल्यावर एकदा स्वामी महाराज स्नानाला गेले असताना नाईक पत्नीने जलात उडी मारली, तर त्या पिशाच्याला मुक्ती मिळाली. तिसरं म्हणालं, मलाही मुक्त करा. तर महाराज म्हणाले, वाडीला जाऊन सेवा कर. तर ते पिशाच म्हणाला, आपणच दत्त महाराज असताना आणखी वाडीला कशाला पाठवता? तर महाराज गप्प बसले आणि कमंडलूतलं जल शिंपडून त्याला मुक्ती दिली. नंतर बाई भानावर आली. तिला पिशाच्च बाधेतून मुक्ती मिळाली होती. तिने महाराजांच्या चरणी लोळण घेतली. नारोपंत उकिडवे स्वामी महाराजांचे पूर्वाश्रमीचे स्नेही होते. त्यांना महाराजांनी सावंतवाडीच्या दत्तमंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देवाच्या खजिन्यातून पैसे दिले. अर्थार्थी भक्तांचे संकट जाणून महाराज त्यांना त्या खजिन्यातून मदत करीत असत. नारायण दप्तरदार यांच्या दोन मुलींची लग्न पैशाअभावी अडली होती. गावात त्यांचं हसं झालं होतं. महाराजांनी देवाच्या पैशातून स्वतः ती दोन्ही लग्न लावून दिली. दीनजनांच्या उद्धारासाठी महाराज अपार कष्ट घेत. दरिद्री नारायणाची, जनता जनार्दनाची सेवा त्यांच्यासाठी खूप मोठी होती. त्यानंतर स्वामी महाराज चिखलद्याहून कातरखेड्याला निघाले. मार्गात जिंतूरचे अग्निहोत्री भेटले. ते स्वामींचे भक्त होते. त्यांना गायत्री पुरश्चरणाची इच्छा होती. त्यांनी महाराजांना बघून रस्त्यातच साष्टांग नमस्कार घातला.
तर महाराज म्हणाले, बुवा, गायत्री पुरश्चरण लवकर पूर्ण करा, हवन संतर्पण तुपाची रेलचेल करा. ते ऐकून बुवांना आनंद झाला. म्हणाले, प्रभू, माझ्याजवळ एवढे पैसे नाहीत. तर महाराज म्हणाले, काळजी कशाला करता, देवाचं कार्य आहे, देवच पूर्ण करून घेईल. मात्र टाकळीकर दाजीबुवांना अवश्य बोलवा. नंतर महाराज म्हणाले, दाईच्या राजाकडून तुम्हाला द्रव्यसहाय्य मिळवून देतो. तर अग्निहोत्री बुवा म्हणाले, प्रभू, आपण असताना राजाचं सहाय्य कशाला? आपण सांगितलं म्हणजे आपोआप कार्यसिद्धी होईल. आपला आशीर्वादच आमच्यासाठी मोलाचा. त्यांची श्रद्धा बघून महाराजांना आनंद झाला. त्यांनी जिंतूरच्या दाजीबुवांना निमंत्रण पाठवलं. ते कोणा दुष्टाच्या प्रयोगाने रक्त पडून आजारी होते. म्हणाले, बरा झालो की येईल. पुढे ते बरे झाले, पण पुरश्चरणाला गेले नाहीत. तर पूर्णाहुतीच्या आदल्या दिवशी त्यांच्या दंडावर जोरात चपराक बसली आणि आवाज आला, तुला बरा केला आणि हवनाला गेला नाहीस. तसा त्यांना पश्चाताप झाला. मनोमनी दुःखी झाले. बावीस कोस पायी चालत पूर्णाहुतीला हजर झाले. त्याच दिवशी महाराज कातरखेड्याच्या जंगलातून गरुडेश्वरला निघाले होते. पण वचनपूर्तीसाठी दुसऱ्या रूपाने ते पूर्णाहुतीलाही उपस्थित होते. सर्वांनी महाराजांचा जय जयकार केला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. मात्र इकडे एका रूपाने गरुडेश्वराचा प्रवास चालूच होता. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.